विषय काय असेल ते मला महत्वाचं राज ठाकरेंनी युतीचा प्रस्ताव दिल्यानंतर त्यावर प्रतिसाद आला आणि राज ठाकरे परदेशात आहेत एकोणतीस तारखेला येणार आहेत असं असताना उद्धव ही परदेशात गेलेले आहेत आणि ते चार तारखेला युतीची चर्चा पुढे सुरू होईल असं म्हटलं जात मीडिया फारच पुढे गेलाय त्यांनी युतीची घोषणाच केली बघा राज ठाकरे मुंबईत नाहीये ते कुठे गेलेत त्याच्याविषयी माझ्याकडे माहिती नाही ते मुंबईत नाहीये आणि नक्कीच त्यांनी एक हात पुढे केलेला आणि त्याला प्रतिसाद मान्य उद्धव ठाकरे यांनी दिला आपण इथेच थांबायला हवं काही दिवस जाऊ द्या मनसे प्रमुख ते मुंबईत नाहीयेत त्यांना मुंबईत येऊ द्या आणि त्यानंतर आपण सगळ्या चर्चा करू रोज याच्यावर चर्चा करून कशा करता त्या विषयाचं गांभीर्य घालवायचं आहे ना लोकांच्या मनातल्या भावना आहेत जिवंत ठेवा लागेल तुम्ही जिवंत ठेवत ना हा विषय जिवंतच राहणार उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांच्यामध्ये जे नातं आहे त्यासाठी कोणी राजकीय व्यक्तीची गरज नाही त्यांच्यामध्ये येऊन चर्चा करण्याची किंवा अन्य कोणाची गरज नाही या दोघांचं नातं काय आहे हे मी सुद्धा अनेक वर्ष त्या प्रवाहामध्ये आहे ना दोन्ही बाजूला आणि मला माहिती आहे ना त्यांच्या भावना एकमेकांविषयी काय आहे कुटुंबात त्यांच्या भावना काय आहे या सगळ्याची जाणीव मला सुद्धा आहे राजकारणामुळे अशी नाती तुटत नसतात हे लक्षात घ्या आणि माननीय उद्धव ठाकरे हे कमाली कमालीचे सकारात्मक आहेत कमालीचे म्हणजे आता ते तुम्ही एक पट्टी घ्या आणि ते मोजत राहा पण ते कमालीचे सकारात्मक आहेत की महाराष्ट्राचं मराठी माणसाच नुकसान होऊ नये आपल्याकडून त्यासाठी त्यांची भूमिका जी आहे ते अत्यंत सकारात्मक मा, सकारात्मक आहे ज्याना ज्यांना महाराष्ट्र हितासाठी एकत्र आहे त्यांनी यावं आता कालच मला रिपब्लिकन पक्षातल्या एका प्रमुख गटाचा संपर्क त्यांनी केला की आम्हालाही या प्रवाहात यायचाय मराठी म्हणून आता मी त्याच्याविषयी लगेच फोड करणार नाही पण प्रमुख प्रमुख या चळवळीतले जे नेते आहेत त्यांनी सांगितलं की आम्हालाही तुम्ही या प्रवाहात सामील करून घ्या जर दोन ठाकरे महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येण्याचा विचार करत असतील तर आमच्या सरकारना सुद्धा मागे राहता येणार नाही जसं संयुक्त महाराष्ट्र चळवळीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सहभाग घेतला पुढाकार घेतला आणि महाराष्ट्र आणि मराठी माणसाची एकजूट अधिक बळकट करण्याचा प्रयत्न केला त्या पद्धतीनं रिपब्लिकन म्हणजे आंबेडकरी चळवळीतले अनेक प्रमुख लोक आता संपर्क करायला लागलेले आहेत ला, कारण प्रत्येकाला वाटतं की आम्ही मराठी आहोत आणि मराठी म्हणून या आप मुंबईवरती आपला ठसा हा कायम राहायला पाहिजे पण राऊत साहेब तुम्ही म्हणता की हे दोन नेतेच ठरवतील हे दोन नेतेच भेटतील हे दोन नेतेच आता मुंबईत नाही आहेत त्यामुळे मला माते ये माते ये ते मुंबईत आहेत की नाही त्याच्याविषयी तुमच्याकडे फार जास्त माहिती आहे आम्ही त्यांच्या इथे जवळ असून अजून आम्हाला माझ्याकडे माहिती नाहीये मी त्यांना भेटा ना। आता भेटायला जातोय माननीय उद्धव ठाकरे साहेबांना त्यांची माझी आता अपॉइंटमेंट आहे थोड्या वेळाने आम्ही भेटतोय सकाळी चर्चा तुम्हाला लंडनला जाऊन बरं का तर बघू ना त्यात काय झालं दोन नेत्यांना जर दोन नेते कसले दोन, दोन भाऊ जर भेटणार असतील ते भेटू द्या आम्ही त्यांच्या बरोबर असू ना आम्ही कुठे जातोय मी ते दोन्ही घरचा पाहुणा घ्यासाठी तुम्हाला कॅफेत जावं लागणार उद्धव ठाकरे काय आम्ही काय किंवा राज ठाकरे काय हे सगळे आम्ही बराच काळ एकत्र राहिलेले माणसं आहोत बराच काळ बराच मोठ्या कालखंड आम्ही एकत्र घालवलेला आहे राज ठाकरे यांचे वडील जे आहेत माननीय श्रीकांत ठाकरे संगीतकार त्यांच्या तर अत्यंत जिव्हाळ्याचं नातं त्यां सगळ्यांशीच नातं आहे ना राजकारणामुळे मार्ग वेगळे झाले तरी पण भावनेचा ओलावा असतो आणि तो असायला काहीच हरकत नाही आम्ही राजकीय दृष्ट्या किती भांडत राहिलो भांडत राहिलो शरद पवारांशी भांडत राहिलो पण ओलावा राही आजही आहे तुम्हाला राजकारणामध्ये कटुताच पाहिजे का महाराष्ट्रात नको महाराष्ट्रातल्या राजकारणातली कटुता आणि विष हे भारतीय जनता पक्षाने निर्माण केलं नाहीतर तर महाराष्ट्र असा कधीच नव्हता ओठात एक आणि पोटात दुसरं वगैरे असा महाराष्ट्र आपलं हे राज्य मराठी माणसाच कधीच नव्हतं आम्ही यशवंतराव चव्हाणांपासून पाहिले आम्ही यशवंतराव चव्हाणांचा आत्मा अंतरंग समज सम्झ, समजून घेतलं फार शेवटच्या काळामध्ये चव्हाण साहेबांना आम्ही भेट भेटलो आम्ही त्यांच्यासारख्या टोलेजंग माणसाला भेटण्याची संधी आम्हाला त्या काळात मिळाली एकत्र येत असतील तर तसंही कोणाच्या पोटात दुखण्याचं कारण नसावं कोणी म्हटलं का पोटात दुखत त्यांच्याकडे एकत्र येण्यासाठी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आहे बारामती प्रतिष्ठान आहे विद्या प्रतिष्ठान आहे रय शिक्षण आजही माननीय शरद पवार साहेब त्यांच्या पक्षाच मजबूतीकरणासाठी आजही महाराष्ट्र पालता घालत सुप्रिया सुळे त्यांच्या पक्षाच्या बांधणीसाठी फिरतायत जयंतराव पाटील हे त्यांच्या पक्षाच्या जी जी बळकटीसाठी जीवाच रान करतायत हे सगळे नेते जितेंद्र आव्हाड फिरतायत अजूनही माननीय पवार साहेब त्यांचा जो पक्ष आहे अधिकृत त्यासाठीच काम करतायत एकत्र एक आलेले आहेत ते काही त्यांच्या संस्थात्मक कामासाठी एकत्र आलेले आहेत पीक विमा मोठ्या ठाकरे मोठ्या प्रमाणात ठाकरे भावना दिसून येणार काय होते राऊत साहेब आता मुंबई आणि महाराष्ट्रात ठिकठिकाणी होर्डिंग लागायला सुरुवात झालेली आहे लोक म्हणतायत की आमची भावना आहे की ठाकरे बंधूनी एकत्र या त्या लोक भावनेचा विचार करूनच माननीय उद्धव साहेबांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आता तुम्हाला सांगतो मी सकाळी इथे पाठीमागे चालायला जातो वॉकला जातो अचानक लोकांचा रिस्पॉन्स असा आहे साहेब एकत्र आलं पाहिजे साहेब दोन भावांना एकत्र आलं पाहिजे साहेब मराठी माणसासाठी एकत्र हे मला आता इथून रस्त्यावर जाताना चालताना लोक सांगतात ही लोकभावना ही लोकभावना सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे आणि आम्ही ती समजून घेतलेली आहे माननीय उद्धव ठाकरे यांच्या मनामध्ये कोणताही अहंकार नाही आणि कोणती कटुता नाही हे मी तुम्हाला अगदी ठामपणे सांगेन तुम्ही काल उत्तर दिलं नाही पण आजही जरा जाणून घ्यायचं होतं की जो राज ठाकरे आणि आशिष शेलार यांच्या मैत्रीतला दुरावा हो, कारण ज्या पद्धतीने टीका दोघांनी एकमेकांवर केली पण आशिष शेलार यांनी मैत्री संपुष्टात आल्याचं जाहीर केलं अशी मैत्री संपुष्टात येत नाही ना तर राज ठाकरे आणि माझी मैत्री संपुष्टात आली का एकमेकांवर आम्ही सातत्यानं टीका केली आरोप प्रत्यारोप झाले हा त्यांनी माझ्या नकला केल्या आम्ही केल्या माननीय शरद पवार बाळासाहेब नेहमी करायचे उद्धव साहेब राज ठाकरे हे राजकीय टीका टिकणे असते आता ते मिस्टर शेलार आणि राज ठाकरे यांच्यात नक्की कोणत्या प्रकारचं भांडण आहे त्याला काय व्यक्तिगत किनार आहे का राजकीय भांडणामुळे मैत्री तुटत नाही अजिबात नाही पण नक्की कारण काय त्याचा तुम्हाला त्याचा शोध घ्यावा लागेल चलो इंडिया में क्या है सुप्रीम कोर्ट में बंगाल में राष्ट्रपति पद लगना चाहिए बंगाल में राष्ट्रपति चाहिए बीजेपी की अगर ये मांग है पीएल तो फाइल होती रहती है पश्चिम बंगाल में तृणमूल तो कांग्रेस के पास भारी बहुमत है ये सरकार लोगों ने चुन कर दी है और वहां जो दंगे हो रहे हैं उसके पीछे भारतीय जनता पार्टी का हाथ है वहां के जो दंगे है ना बीजेपी चाहते है वहां दंगे हो जाए और दंगे के बहाने वहां राष्ट्रपति शासन लगाया जाए ये भारतीय जनता पार्टी की एक कूटनीति है राजनीति है महाराष्ट्र में कुछ कारण नहीं था राष्ट्रपति शासन लगा दिया वो तो खिलौना बन गया है ना मोदी और शाहजी का राष्ट्रपति शासन का मणिपुर में तीन साल के बाद लगाया हजारों लोग मारे गए सैकड़ों महिलाओं पर अत्याचार हो गए तब नहीं लगा राष्ट्रपति शासन उनके लिए खिलौना बन गया है इस तरह से राष्ट्रपति शासन नहीं लगता है और राष्ट्रपति शासन लगा के आप राज नहीं कर सकते तो जो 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 कहा है राहुल गांधी जी ने अमेरिका में जाकर और सही है ये देश में सभी काम गैर कानूनी तरीके से चल रहे चुनाव आयोग के ऊपर बीजेपी का नियंत्रण है राष्ट्रपति भवन पर बीजेपी का नियंत्रण है सर्वोच्च न्यायालय पर बीजेपी नियंत्रण लाना चाहती है, तो डेमोक्रेसी और फ्रीडम है कहा? मुझे बताइए जब चाहे हम राष्ट्रपति शासन लगा दे जब चाहे हम सुप्रीम कोर्ट को गाली देंगे बकवास करेंगे यही चल रहा है ना देश में पिटिशन लेके आओ और दबाव डालो सुप्रीम कोर्ट के ऊपर लेकिन सुप्रीम कोर्ट ये दबाव मानने को तैयार नहीं है कौन शिंदेगढ़ कौन शिंदेगढ़ पश्चिम बंगाल में आश्चर्य है की अब तक ये वॉशिंग्टन अमेरिका में राष्ट्रपति शासन लगाने की बात क्यों नहीं कर रहे हैं इंग्लैंड में अरे आपके औकात देखो क्या है कहाँ पहुंचे आप ड्रेस कोड की की बात की है तो ड्रेस कोड सबको लगे ना मंत्रालय में जो मंत्री आते हैं उनको भी ड्रेस कोड लगाई जो आईएस आई एस आई पी एस आई पी एस को ड्रेस है आई एस को भी ड्रेस कोड लगाई सबको ड्रेस कोड लगाए जनता नंगी है गरीब जनता के पास कपड़े नहीं है और ये ड्रेस कोड की बात कर